माझं नाव सागर सतीशचंद्र भराडिया. माझ्या कंपनीचं नाव आहे श्री स्वामी समर्थ ऑइल इंडस्ट्रीज, वांबोरी. 7 वर्षापासून माझा ऑइल मिलचा व्यवसाय आहे. त्याच्यात मी कॅटल फीड म्हणजे सरकी डेप बनवण्याचं मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे इथं. सरकी पेंड बनवण्यामध्ये मुख्य खर्च म्हणजे लाईट बिलचा जास्त खर्च राहतो. सोलर सिस्टीममध्ये बसवल्यानंतर माझं 70 ते 80 हजार रुपये लाईट बिल वाचू राहिले. अगोदर माझं 80,000 ते 1 लाख लाईट बिल येत होतं. आता 13,000 रुपये लाईट बिल येऊ राहिलं. सोलर सिस्टीम मी 70 किलोवॅटची बसवलेली आहे. त्याच्यासाठी गुंतवणूक 35 लाख रुपये गुंतवणूक लागलेली आहे. त्याच्यात 20% मी पेड केलेली आहे. 80% बँकेने, स्टेट बँक ऑफ इंडियाने मला फाईल सँक्शन करून दिली होती. त्याचा rate of interest 9.8 rate of interest होता. SBIकडनं फाईल सँक्शन करण्यात काही प्रॉब्लेम अडचण नव्हती आली होती. म्हणजे त्याच्यात मॉर्गेज वगैरे करण्याची पण काही आवश्यकता नाही आहे. कोलॅटरलमध्ये पण ते फाईल सँक्शन होऊन जाते. टाटा पॉवर सोलर सिस्टीम मी बाकीच्या साईटवर चेक केल्यानंतर त्यांचं काम व्यवस्थित वाटलं, त्याच्यामुळे मी टाटा पॉवरला फायनल केलं. याच्यामध्ये मला GSTचा फायदा झालेला आहे. जे पण GST होतं ते माझं टोटल रिवाईज झालेलं आहे. 35 लाखामध्ये मला 4,50,000 GST आला होता. तो पूर्णपणे मला फायदा झालेला आहे त्याचा. टाटा पॉवरच्या पॅनलमध्ये और बाकीच्या कंपन्याच्या पॅनलमध्ये फरक आहे, काही जास्त फरक नाही आहे, पण तेवढा त्यांचा सर्व्हिसेसमध्ये आणि कामाची जी क्वालिटी आहे त्याच्यामध्ये आपल्याला तेवढे कवर होऊन जाते.